शेतकरी बंधू नमस्कार, मी सत्यवान. आज आपण डाळिंब बागेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण मागील जो काही 10-12 दिवसापासून सातत्याने पाऊस पडत होता, यामुळे डाळिंब बागेमध्ये जे काही समस्या जाणवतात, मग त्यामध्ये रोगाची समस्या असेल, त्यावरती आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आपण ज्यावेळेस डाळिंब बागेमध्ये फिरतो त्यावेळेस आपल्याला दोन प्रामुख्याने रोग पाहायला भेटतात. पहिला म्हणजे बागेवरती नायटा आल्यासारखा आपल्याला पाहायला भेटतंय, तो असतो ओमिसेट फायटोपथोरा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, या फळावरती इनिशियल स्टेजचा हा फायटोपथोरा आहे. तुम्ही या ठिकाणी पण पाहू शकता, हा एक हिरवसर डाग आपल्याला पाहायला भेटतो. हा ओमिसेट फायटोपथोरा इनिशियल स्टेज आहे. त्यानंतर दुसरं एक पाहायला भेटतो पाकळी करपा किंवा कोलेट्रोट्रिकमची जी काय बुरशी आहे, म्हणजे सर्कोस्पोराची जी काय बुरशी आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. हे बघा, पाकळी करपा आणि त्या ठिकाणी डाग आल्यासारखं पाहायला भेटतं. आणि ह्याचे परिणाम आपल्या बागेवरती काय होत आहेत, तर त्या ठिकाणी त्या फळांची कुजवा यामधून आपल्याला त्या ठिकाणी निर्माण होतो आणि डाळिंबामध्ये लॉसेस जे आहेत सध्या ते लॉसेस आपल्याला पाहायला भेटत आहेत. हे जे कुजवा झालेले फळं आहेत किंवा बॉईल झाल्यासारखे जे फळं आपल्याला पाहायला भेटत आहेत, हे बॉईल झालेले फळं बागेमधून बाहेर काढावेत आणि त्या ठिकाणी त्यांची चांगल्या पद्धतीने विल्हेवाट लावणं हे अत्यंत काळाची गरज आहे. त्याचबरोबर हा जो रोग आहे, जो ओमिसोट फायटोपथोरा असेल किंवा त्या ठिकाणी Cercospora अल्टरनारिया हा जो रोग आहे, याला थांबवण्यासाठी, यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी सायफाय नावाचं जे औषध आहे, म्हणजे सायझोफामिड मँकोझेप किंवा स्टनर प्लस मँकोझेप या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. या दोन्हीपैकी एक औषधाची फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकताय. बऱ्याचशा बागांवरती तेलकटचा पण काही प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला भेटतोय. तर आलटून पालटून स्प्रेमध्ये तुम्ही एकदा सायफाय किंवा स्टनर यामध्ये जाऊ शकताय. त्याचबरोबर नंतर तुम्ही इझुकी, ज्यामध्ये थायफ्लोझामाइड आणि कासुगामायसिन म्हणजेच बॅक्टेरियानाशक, म्हणजेच बुरशीनाशक, जीवाणूनाशक आणि अँटीबायोटिक असे तिहेरी कॉम्बिनेशन असलेलं इझुकी त्या ठिकाणी घेऊ शकताय. तर त्यासोबत तुम्ही कॅप्टन ते एक कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. अशा पद्धतीचे हे दोन स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही आपल्या बागेवरती घेऊ शकता, जेणेकरून Cercospora, ओमिसेट फायटोपथोरा आणि जे काही फळकूज वगैरे आपल्याला जाणवते, लॉसेस जाणवतात, त्या ठिकाणी त्यावरती नियंत्रण चांगल्या पद्धतीचं आपल्याला भेटू शकतंय. धन्यवाद.